Brought to you by Ludo Fantasy.
Ludo Fantasy दे रहा है तीन लाख तक का health insurance because we care for you. Download Ludo Fantasy now.
हे पासष्ट आणि साठ हजार पोते घ्या, कच्चा काय नाही, किरकोळ आहे भिजली तरी. ह्यांच्या काळात दोन दोन लाख पोते भिजलीत. मग आता प्रामाणिक आहेत, खऱ्याला खरं म्हणतात, खोट्याला खोटं म्हणतात.
देखील काल
एका दहा पैशाला कोणाच्या मेंदे राहत नाहीत. मग त्यांना वाटत नाही त्यांनी चेअरमन व्हावं, त्यांच्या अंडी पिल्ले बाहेर निघतील सगळी ना, त्यांना धोका येतो.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक आरोप होतोय की chandrarao taware जे आहे ते सातत्यानं सांगतायत की साखर भिजली आहे, जवळपास साठ हजार पोत्यांचं साखरेचं नुकसान झालेलं आहे असं सांगतायत. तर अजितदादा देखील म्हणतायत की की साखर भिजली असेल तर मी पॅनल मागे गेल असेल, काल आव्हान दिलेलं होतं. आपण कारखान्याच्या कार्यक्षेत्रात आहोत आणि अगदी गोडाऊन जवळ आहोत. आपल्यासोबत चेअरमन देखील आहेत कारखान्याचे Keshavrao Jagtap. आपण बघूयात नेमकं काय प्रकार आहे, आतमध्ये साखरेची काय परिस्थिती आहे.
या भाऊ,
हे गोडाऊन आहे आणि
पुढे घे.
काय नेमकं हे
हे बघा, हे एक दोन फॅन आहे, एक्झॉस्ट फॅन, त्याचा पण घ्या. ते एक्झॉस्ट फॅन असतो.
एक्झॉस्ट फॅन आहे, हे याच्या खाली साखर आहे बापू,
हा, आता विक्री चालू आहे इथून.
साखर विक्री चालू आहे.
हा, विक्री चालू आहे.
साखर पोते आहेत, अशा पद्धतीनं झाकून ठेवलेली साखर आहे आणि अशा पद्धतीनं ही साखर जी आहे ती पोत्यांची थापी लावून ठेवलेली आहे. पन्नास किलोचं हे आहे,
हे ही एक ताडपत्री आणि ही एक ताडपत्री, दोन ताडपत्री,
दोन दोन ताडपत्र्यांच्या साहाय्याने झाकून ठेवली आहे.
दोन ताडपत्र्यांनी साखर सगळी झाकलेली.
हा.
हे साखरेची थापी असते पासष्ट पिशव्याची. त्या पासष्ट पिशव्याचा लोड ह्या तळाच्या पिशवीवर असतो. पावसाळ्यामध्ये केशाकर्षणानं पाणी थोडंसं वर येऊ शकतं, जमिनीतली माती ओली होऊ शकते, हा निसर्गाचा नियम आहे. आणि मग खालून ओल लागली, आपण आता पिशवीत साखर घेतली आणि दोरी बांधून घरी नेली, तर दोरी थोडी लूज झाली तरी गेल्या आपल्याला मुठभर साखर साखर मॉइश्चरायझर मिळते, ती भिजत नसते. भिजते कधी साखर? वरचा पत्रा फुटला, पाणी आलं, साखर भिजेल. पाण्याचा लोट आला, आत पाणी शिरलं, साखर भिजेल. अशा प्रकारचा कुठला प्रकार घडत नाही. आणि साखर भिजलेली आम्ही झाकून ठेवत नाही. त्या पूर्ण साखरेचा सात साडेसात लाखाच्या आसपास काही पोते असतील, त्या सगळ्या पोत्याचा इन्शुरन्स, सगळे पोते इन्शुअर्ड आहेत. त्याच्यावर बँकेचं कर्ज असतं प्रत्येक पोत्यावर, त्यामुळे कंपल्सरी ह्याला इन्शुरन्स करावा लागतो.
हम्म. साखर. हम्म.
त्या इन्शुरन्स जर साखर भिजली तर कारखान्याला शंभर टक्के पोत्याची भरपाई मिळते. त्यात काय सभासद नुकसान होतं वगैरे म्हणून आम्ही लांब, त्यात काय भानगड नसते. सभासदाचा एक पैसा यात नुकसान होत नाही. भिजलेल्या साखरेचं पूर्णपणे इन्शुरन्स क्लेम आम्हाला मिळतो आणि पूर्णपणे पैसे मिळतात. पण साखर भिजलेली नसताना क्लेम कुठं करता? त्याचा साखर हे बघा खाली पडली, ही साखर तुम्हाला दिसते, हे बघा हे पोतं फाटलंय, काय हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ पडली, हे बघ, हे बघ.
ठीक आहे, आता साखर तुमची ती भिजली का बघा साखर, तुम्ही तुम्ही सांगा मला भिजली का? आहे का भिजली?
पण मग chandrarao taware यांनी काल इथं आले होते आणि साखरेचा असा मुटका करून दाखवलेला होता.
आता ते जुने दर्जी आहेत साखरेतले, मुरब्बी आहेत, कसं बोलायचं आपण? त्यांनी काय मोठं काय काय करते नॅरेटिव्ह सेट करायचं झालं, सारखं वारंवार तेच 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 माणसाच्या डोक्यात बसायला खरंच असेल बाबा, खरंच असेल बाबा, खोटं बोलायचं पण सारखं रेटून तेच बोलायचं. आता तुमच्या समक्ष आहे, शेजावर साखर तुम्हाला दाखवली, त्यांनी काय इथंच आले, इथंच साखर पाहिली, त्यांना माहिती आहे. कुठलं तरी ओली साखर बाहेर आणली असेल, हातात ठेवली असेल कोणाचं तरी, एक बघू साखर दिली दिली की ओली जर असेल, मला माहित नाही त्यांनी कशी पाहिले काय, मला काही माहित नाही, मी काय त्यांनी शॅम्पल पाहिले नाही किंवा त्याचा बाईट मी पाहिलेलं नाही, कुठं बाहेर व्हायरल झालं मला पाहायला मिळालेलं नाही, काय होतं त्यांच्याकडे ते ते सुद्धा काय ओल्याला ओलच म्हणा, कोणी वाळल्याला वाळलं म्हणा, हे वाळलेली साखर आहे. त्यामुळे असं कधी होत नाही. आणि आमच्याकडं भिजायला काय मार्ग नाही तसा. हा व पत्रा फुटला भिजू दे, पत्रा फुटला तुम्ही दोन एक्झॉस्ट पाहिले आमचे, ते एक्झॉस्ट प्लास्टिकच्या साईडला प्लास्टिक ॲक्रेलिक आहे, ते क्रॅक होऊ शकतं. क्रॅक झाल्यानंतर पर्क्युलेट होऊ शकतं, गळत नाही. पर्क्युलेट झाले की आम्ही लगेच ते पत्रे बदलून जातो.
पण मग हे ताडपत्री टाकण्याचं नेमकं काय कारण? कारण chandrarao taware, रंजन तावरे ज्या सांगतायत ते एवढं मोठं गोडाऊन बांधलंय तरी देखील अशा पद्धतीने ताडपत्रीने झाकून ठेवली साखर.
बाहेरच्या हवेनं बाष्प येतं ना, हे खबरदार असते. बाष्प असतं हवेचं बाहेरच्या हवेमध्ये बाष्प असतं, ते बाष्पाने देखील मॉइश्चर येऊ नये. मॉइश्चर आलं तरी महापत्रा ह्या बारदाना बदलावा लागतो. आता हे पोतं फुटलं, आम्हाला बारदाना बदलावं लागेल. ह्याला हवा जास्त लागली आणि मॉइश्चर आलं तर बारदाना लगेच नाही बदलतो. हे बारदाना बदलावं लागू नये, साखरेची क्वालिटी खराब होऊ नये, साखरेमध्ये मॉइश्चर होऊ नये तयार, म्हणून ही झाकून ठेवायची असते. अहो ह्यांच्या काळात दोन दोन लाख पोते भिजलेत. हे पासष्ट आणि साठ हजार पोते घ्या, कच्चा काय नाही, किरकोळ आहे भिजली तरी. ह्यांच्या काळात दोन दोन लाख पोते भिजलेत, तीन तीन लाख पोते बिनबोबाट रात्रभर रात्री रात्री गेले.
त्यावेळी जाब विचारला तुम्ही? त्यावेळी जाब विचारला?
त्यावेळी आम्ही आमच्या समोर झालो नव्हतो, रात्री झालं सगळे. त्यावेळी मी आता मी मला वाटतं पंधरा सोळा मध्ये मी संचालक नव्हतो त्या काळातले बाबा. चला तुम्हाला दाखवतो, चला कंपाऊंड कशी फोडले दाखवतो.
रंजन काका आणि रंजन काका आणि जिब्यांना म्हणतायत की कारखान्याची साखर भिजली हे एमडींनी मान्य केलंय जनरल मीटिंग मध्ये त्यांच्या.
नाही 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 आमच्याकडे कालच्या तारखेचे रिपोर्ट आहे, आजच्या तारखेचे रिपोर्ट आहे. गोडाऊनचा डेली रिपोर्ट असतो. गोडाऊनचा गुलेला एक साखर भिजली असेल तर रिपोर्ट आला पाहिजे, रिपोर्टमध्ये आला अंतर्भाव आला पाहिजे त्याचा. मॉइश्चराईज झालं असेल तर मॉइश्चराईज अंतर्भाव. काल परवा मॉइश्चराईज अंतर्भाव आम्हाला आहे, हे पोते अंतर्भाव होता, मॉइश्चराईज झाली की आम्ही बारदाना बदलून घेतोय. मॉइश्चराईज होतात, ही काय प्रथा ही काय.
बाबू, हा साखरेचा विषय झाला.
आता राजकारण वेगळ्या टप्प्यावर येऊन ठेवले, अंतिम टप्प्यात आले निवडणूक जवळपास. रात्री पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा उघडी होती आणि तिथं काहीतरी पैशाचं वाटप सुरू आहे असा chandrarao taware, रंजन तावरे आरोप करतात. काय वाटतंय, कशासाठी उघडी होती किंवा काय तुम्ही दादांना सांगितलेत का, दादांकडून माहिती घेतलीत का, काय नेमकं?
नाही, हा प्रकार मगा मी ऐकला इथं. तसं तर बाहेरच्या शाखेचा काय त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे कागद असतात सगळे पेपर्स आपण सांगतो ते माझ्या माहितीप्रमाणे. इथं आमचं हे साखर साखर ज्या साखर शाखेच्या ताब्यात आहे त्या साखरेच्या बँकेमध्ये आम्ही साखरेचे नेमके जेवढे पैसे भरतो तेवढी ती पोती रिलीज करतात आणि रिलीज केलेली पोती आम्ही विकतो. जेवढे पैसे भरू ते रिलीज होतात, रिलीज झाले पोती विकली जातात. एवढाच आमचा त्यांचा संबंध असतो. बाकी बँकेच्या आमचा
आपल्या कुठल्या शाखेकडं करतायत?
इकडे शिवनगर शाखा.
शिवनगर शाखेला, म्हणजे पीडीसीच्या मुख्य शाखेशी काही संबंध नाही.
हा, मग आमचा काय संबंध येत नाही.
पण मग तिकडं मतदारांच्या याद्या पाहायला मिळाल्या, गटवाईज मत याद्या पाहायला मिळाल्या, त्याचं चित्रीकरण
काय राजकारण असं आहे, माणसाने कुठनं काहीतरी आणून ठेवलं असेल, त्यावर लिहिलं असेल मतदार याद्या का गट्ट्यात काय होतं आणि काय नाही कोण बघते त्यात. असे करतायत ते राजकारणात. काय झालं तुम्हाला मग काय सांगितलं का, एखाद्या मशीनचे दोन बोल्ट खोलायला सांगायचे आणि आपण तासाभर जायचं आणि तिथे ए काय आवाज रे कुठे घाघार काय तरी तुम्ही का काम करता काय, आणि मग अरे ते दिसत नाही का ते बघ नट नट आवडायचं कोणी आणि आप स्वतःच खाली का लूज करायला सांगितलं असतात. हे सरकारचं राजकारण असतं, हे राजकारण चालतं असं ऐकायला मिळतंय, पण असं नाही चाललं पाहिजे.
सहकारात अशा पद्धतीने राजकारण चालतं. पण तुम्ही सहकारी क्षेत्रात बरीच वर्ष काम करताय,
त्याच्यासाठी आज लोकांनी अजित दादांना चेअरमनपदी मागितले, तुम्ही या, या सहकार स्वच्छ करण्यासाठी तुम्ही या.
तुम्ही चेअरमन पदावर काम केलेलं आहे, अजितदादा इच्छुक आहेत,
आणि म्हणून शेतकरी सभांची आग्रहाची मागणी की दादा तुम्ही या, तुम्ही असाल तर आम्हाला पूर्ण पैसे मिळतील.
पण मग चेअरमन पदामध्ये काय आहे नेमके, त्या खुर्चीत काय आहे? अजितदादांना पण काम करायला लोक प्रवृत्त करतायत, तुम्ही देखील काम केलंय.
हो, मग अजितदा प्रामाणिक आहेत, खऱ्याला खरं म्हणतात, खोट्याला खोटं म्हणतात. एका दहा पैशाला कोणाच्या मेंदे राहत नाहीत. आम्ही देखील, मी वैयक्तिक बघा कुणी सांगू द्या कुठं दहा पैशाला मेंद आहे कोणाच्या,
पण रंजन तावरे म्हणतायत त्यांना मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा देतात, ते चेअरमन पदावर का बसायला इच्छुक आहेत?
मग त्यांना वाटत नाही त्यांनी चेअरमन व्हावं, त्यांच्या अंडे पिल्ले बाहेर निघतील सगळे ना, त्यांना धोका येतो. त्यांचं त्यांचं राजकारण असं. मी साधा माणूस आहे, आपल्याकडे शेतकरी, मला काय त्यातलं करणार नाही.
खूप खूप धन्यवाद. हे होते Keshavrao Jagtap, त्यांनी सविस्तर मुद्देसूद उत्तरं दिलेली आहेत. सहकारी साखर कारखानदारीत राजकारण कसं चालतं ते देखील त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. मात्र आपण पाहिलं तर हे राजकारण जे आहे ते अतिशय खालच्या पातळीवर जाताना दिसतंय. टोकाची टीका होताना पाहायला मिळते. येत्या काही दिवसांमध्ये मतदान होणार आहे आणि या मतदानामध्ये नेमकं कौल कोणाला मिळणार हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र केशव बापूंनी सांगितलेलं आहे की अजितदादा चेअरमन पदावर काम करायला इच्छुक आहेत, ते सभा किंबहुना सभासदांची तशी इच्छा आहे, त्यांनी देखील काम केले आणि सभासदांना चांगला भाव देण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.